अरे अरे पावसा, किती किती आहेस छान, बरसताना तू तर हरवते आमचे भान. सांग ना पावसा काय आपले नाते, येण्याने तुझ्या मन फुलपाखरू होते. रिमझिम कधी मुसळधार कोसळतो, सांग ना पावसा तू कुठूनही बरे येतो. घर तुझे सांगशील आहे ते कुठे, आम्हालाही एकदा घेऊनच चल तेथे. एकतरी प्रश्नांचे उत्तर तू देशील का, माझ्याशी थोडं थांबून बोलशील का? इतक्यात गडगडाट चमत्कार झाला आणि पाऊस चक्क माझ्याशी बोलायला लागला.
छोट्या दोस्ता असा गोंधळून नको जाऊस, मीच आहे राजा तुझा बालमित्र पाऊस. सांगतो तुला आज गंमत माझी, तेव्हा दूर होईल अडचण खरी तुझी. धडधड सर सर कोसळतो, नदी झऱ्यातून वाहतो मी, तरुवेलींना जीवन देतो, हिरवळ सर्वत्र करतो मी. पाणी सर्व हे जमा होते नद्या महासागरात, तापून उष्णतेने मी पुन्हा वाफ होऊनी जातो ढगात. बाष्पीभवन होऊनी माझे पाण्यातून वाफेत रूपांतर होते, वाफ होऊनी आकाशात काळे ढग तयार होते. वाऱ्यांच्या लुटालुटीने गडगडाट पुन्हा पाणी होतो, पावसाच्या रूपाने असा अवनीवर बरसतो. पाणी, वाफ, पाऊस, माझे किती किती रूप, सर्वांचा मी आहे आवडता खूप. अशी माझी जन्म कथा समजली काय? अच्छा, भेटूया पुन्हा, निघतो, बाय बाय.
पाऊस मित्रा आज तुझी ओळख झाली खरी, आता कळूनी चुकले बरे कोसळतात कशा सरी.